हाय यूट्यूब फॅमिली, कसे आहात? बरेच असणार, बरेच राहा. आजच्या दिवस तुमचा खूप खूप सुखा समृद्धीचा आणि खूप छान मस्त आनंदाचा, आरोग्याचा जावो ईश्वरचरणी प्रार्थना. चला, आज मस्तपैकी सोयाबीनची आणि डाळ बनवलेली मी. सोयाबीनची रेसिपी आणि डाळ बनवलेली आणि ओल्या चवळ्यांची भाजी. तर चला, व्हिडिओ पूर्ण बघा, लाईक करा, कमेंट करा. नवीन असणार तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. स्किप न करता व्हिडिओ पूर्ण बघा. बघा, सकाळ सकाळमध्ये मी घर पुसून घेते. आधी किचन ओटा ते सर्व काय रात्रीच क्लीन केलेलं होतं. मग आता झाडझूड करून घर पुसून घेते. हा आधी बेडरूम, हा आधी हॉल पुसते मी. हॉलनंतर आता मी किचन पुसणार आहे. किचन नंतर मग बेडरूम पण पुसणार आहे. तर अशा प्रकारे सर्व काही मी घर स्वच्छ आणि क्लीन करून घेते. आणि हे टी व्ही वगैरे सर्व काय असं फडक्याने पुसते मी. खिडकीचं उजेड बघा, ऊन किती येतं आहे घरामध्ये, खिडकीचं सर्व भुरसटत दिसतंय. बघा, दारावर लॉरी आली होती. टमाटे घेतले, हिरव्या मिरच्या घेतल्या, मक्कीचे कणीस घेतले आणि हे सर्व काय डाळ बनवण्यासाठी मी मटेरियल इथं कापून ठेवलेले आहे. तर चला, तुरीची डाळ बनवायची आहे. तुरीची डाळ, चपात्या आणि तोंडी लावायला सोयाबीन. आज भात वगैरे काही बनवायचा नाही आहे. तर बघा, इथं डाळ पण शिजवून ठेवलेली आहे मी. एक वाटी डाळ शिजवून ठेवलेली आहे. आता गॅस पेटवून कढई ठेवली. त्यानंतर त्याच्यामध्ये दोन पळ्या मी इथं तेल टाकलेलं आहे, जिरं टाकलेलं आहे आणि आता कांदे, अद्रक लसूणची पेस्ट अशी टाकली आणि हिरव्या मिरच्या पण टाकल्या आणि खूप छान मस्त याला परतू द्यायचं आहे. असं परतू द्यायचं आहे याला मस्तपैकी. ही डाळ अशी थोडीशी घोटून घ्यायची आहे आपल्याला, जास्त पण नाही, अशी आदरवदर राहते ना, तर खूप छान मस्त दिसायला पण मस्त दिसते. आणि हे बघा, असं मिरच्या, कांदे असं परतवत राहायचं आहे.
आता आपल्याला बारीक टमाटा कापलेला इथं टाकायचा आहे आणि तो सुद्धा छान मस्त असं परतून घ्यायचा आहे. आता इथं थोडं धना पावडर, थोडीशी हळद, थोडी चटणी असं टाकायचं आहे. मस्त परतून घ्यायचं आहे. बाहेर ते खड्डे बुजताय ना, ते काम चालू आहे म्हणून आवाज येतोय, डेनिसचे खड्डे. चला आता इथं डाळ पण ॲड करायची आहे आपल्याला. हे बघा डाळ मी टाकलेली आहे इथं. आता मस्त असं हे सर्व काय मिश्रण मिक्स करून आपल्याला इथं दोन ग्लास पाणी टाकायचं आहे. आधी तर कुकर धुवून इथं पाणी टाकलेलं आहे मी. कुकर धुवून असं पाणी टाकायचं आहे इथं. चला मी आता इथं करते सोयाबीनची भाजी. डाळ झाली तर गॅस पेटून कढई ठेवलेली, तेल टाकलेले, जिरं टाकली, राई टाकली आणि आता थोडं इथं धना पावडर मी एक चम्मच टाकलं. त्यानंतर कांदे टाकले, छान मस्त असं परतून घ्यायचे. त्याच्यानंतर आपल्याला इथं दोन बारीक चिरलेल्या मिरच्या कापायच्या टाकायच्या आहेत आणि एक बारीक चिरलेला टमाटासुद्धा इथं टाकायचा आहे आणि खूप छान मस्त असं परतून घ्यायचं आहे आणि मस्त असं परतून घ्यायचं आहे. हे बघा हे सोयाबीन मी आधीच उकडून ठेवलेले आणि गाळणीमध्ये गाळून घेतलेले आहे आणि गार झाल्यावर छान मस्त असं त्यांना पिळून घ्यायचं आहे. पूर्ण सुके करायचे आहेत आपल्याला, ग्रेव्हीची नाही, पूर्ण सुकीच रेसिपी करायची आहे. तर त्यानंतर आपल्याला इथं टाकायची आहे एक चम्मच लाल चटणी आपल्याला इथं टाकायची आहे आधी. त्यानंतर लसूण, तीळ, शेंगदाण्याची चटणी मी केलेली, ती च चटणी एक चम्मच टाकायची आहे इथं. अजून थोडीशी टाकते. त्यानंतर थोडीशी हळद टाकायची, नंतर थोडासा गरम मसाला पण टाकायचा आहे आपल्याला इथं आणि छान मस्त परतून घ्यायचं आहे. आणि मीठ टाकलेलं आहे मी आधी उकडताना, सोयाबीन सोयाबीन उकडताना मी मीठ टाकलेलं आहे आधी, तर शेवटी शेवटी थोडंसं मी इथं मीठ टाकणार आहे. तर हे असं मसाला सर्व काय आपल्या सोयाबीनला लागायला पाहिजे असं मस्त परतून घ्यायचं आहे थोडंसं असं दाबून दाबून. तर हे बघा मी आता इथं थोडंसं मीठ टाकलेलं आहे. त्यानंतर आपल्याला इथं कोथिंबीर पण भरपूर सारी टाकायची आहे. कोथिंबीरीने ना सोयाबीन खूप छान मस्त टेस्ट येते सोयाबीनला. तर असं पूर्णपणे असं परतून घ्या झाल्यावर तर चला आता तर खूप जोराची भूक लागली. मी बघा जेवायला पण बसून गेली. या तुम्ही सर्वजण जेवण करायला. खूप छान मस्त सोयाबीनची भाजी आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा, नवीन असेल माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. हे बघा मी आता इथं तूप काढायला घेतलं. एक पातेलीभर तूप म मलाई गोळा झालेली आहे. तर एक पातेली मलाई गोळा झालेली. तर असं मिक्सरमध्ये दोन चम्मच टाकायचं, एक ग्लास पाणी टाकायचं आणि असं मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं. माझं आधी दोन भांडे काढले गेलेले आहेत, हे तिसरं भांडं मी लावते आता. आणि हे बघा एकच पातेलीमध्ये किती एक किलो तूप निघून जातं. तर हे बघा अशा प्रकारे
आता मस्त मिक्सरमधून फिरवून फिरवून हे बघा मस्त लोणीचा गोळा काढून घेतलेला आहे मी. आता याला छान मस्त असं दोन पाण्याने धुवायचे. आता याच्यातनं तुम्ही काढून घेणार धुवून. हे एक पाणी झालं. त्यानंतर आहे ना आपल्याला इथं आता सर्व भांड्यांचा पसारा बघा, मी मिक्सर किती भरलेलं ते बघा आधी तुम्ही. आता आधी सर्वात आधी मी हे मिक्सर धुते, कारण की हे मिक्सर धुवून साईडला ठेवल्याने तेवढी जागा रिकामी होऊन जाईल. हे बघा आजूबाजू असं छान स्वच्छ मस्त असं भांडं घासायच्या लिक्विडने मी हे मिक्सर आता घासून घेतलेले आहे. आता पाणी टाकून मी धुवून घेते. सर्व काही भरून गेलेलं होतं ते. आणि बघा तुम्ही किती छान मस्त आता स्वच्छ पांढरं शुभ्र झालं. हे इथं पण पाणी टाकून छान धुवून घ्यायचं. आणि ही कीर दिसते ना तुम्हाला, ही ही पाणी निघायसाठी राहते, ही ही कीर पाणी निघायसाठी राहते. इकडनं आता हे पाणी असं काढून घ्यायचं, मध्ये आधी घासून घ्यायचं घिसणीने असं मस्त. आणि हे बघा हे पाणी टाकून आहे ना हे असं साईडला ते कीर दिसते ना त्याच्यातनं हे बघा असं काढून घ्यायचं. ते पाणी सर्व काही निघून जातं आणि आपलं मिक्सर पण स्वच्छ होऊन जातं. मध्ये काय पाणी बिणी जात नाही, ते कीर त्याच्यासाठीच राहते पाणी निघण्यासाठी. बघा पूर्ण स्वच्छ झालेलं आहे माझं मिक्सर. आता आता मिक्सर साईडला ठेवते मी. आणि हे भांडे ना असं लवकर निघत नाही, तर असं पाणी उकळून घ्यायचं आहे आणि भांड्यांमध्ये टाका. तुम्ही बघा सर्व काय आपल्याला म्हणजे जास्त घासायची पण जरूरत राहत नाही. गरम पाण्याने सर्व काय मस्त स्वच्छ निघून जातात हे भांडे. तर चला असं हे गरम पाणी पण आता इथं टाकलं गेलेलं आहे भांड्यांमध्ये. तर आता आपल्याला हा लोणीचा गोळा काढायचा आहे.
आता हे सर्व मलाई मी मिक्सरमधून काढून घेतलेले बघा, इतका लोणीचा गोळा तयार झालेला. आता याला स्वच्छ दोन पाण्याने मी धुवून घेणार आहे. आधी असं काढून घेणार.
बघा छान मस्त असा लोण्याचा गोळा निघालेला आहे. आता मी गॅसवर ठेवते. बघा, गॅसवर ठेवताच कसं पिरगडायला लागलेलं आहे. आता आपल्याला इथं छान मस्तपैकी असं तूप तयार करून घ्यायचं आहे. आता हे ताक निघालेलं आहे, याचं मी पनीर बनवणार आहे. रात्रभर असंच झाकून ठेवते, मग असं खाली गोळा तयार होतो, वर पाणी पाणी खाली गोळा. त्या गोळ्याचं आपल्याला पनीर बनवायचं आहे. खूप छान मस्त पनीर बनतं. आता झाकून देते मी. आपला लोणीचा गोळा इथं पूर्णपणे वितळून झालेला आहे. आता धीरे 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 तूप व्हायला सुरुवात झालेली आहे. अजून पाच मिनटं, पाच मिनटात आपलं तूप इथं रेडी होणार आहे. बघा मस्त धीरे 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 मस्तच होत आहे तूप आपलं इथे. आता मी गाळणी ठेवून गाळून घेणार आहे.